नमस्कार मित्रांनो, समोर जो तुम्हाला एक लोगो दिसत आहे हा लोगो एका पुस्तिकेच्या मुखपृष्ठाचा लोगो आहे आणि ज्याच्यावर लिहिलेला आहे शिक्षक अधिकारी कर्मचारी स्पर्धा मार्ग मार्गदर्शिका. मित्रांनो, आपण शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना आपली जी मातृसंस्था आहे, ज्या संस्थेमार्फत आपल्याला विविध मार्गदर्शिका पुस्तिका देण्यात येतात, आपली प्रशिक्षणं आयोजित केले जातात, शिक्षण प्रवाहातील ने वेगवेगळे जे बदल होतात, ज्या अपडेटेड गोष्टी आहेत त्याबाबत या संस्थेमार्फत आपल्याला ट्रेनिंग दिलं जातं. अशी ही जी संस्था आहे जिचं नाव आहे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र Pune S C E R T, या प परिषदेच्या मार्फतच या पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आलेलं आहे. या पुस्तिकेचा हेतू किंवा या पुस्तिकेचं जे मेन उद्देश आहे तो तुम्हाला याच्यामध्ये लिहिलेला दिसतोय, शिक्षक अधिकारी कर्मचारी स्पर्धा मार्गदर्शिका. तर मित्रांनो, यावरून आपल्या लक्षात येतं आहे की आता एस सी ई मार् एस सी ई रट सॉरी तर मित्रांनो यावरून आपल्या लक्षात येतं आहे की महाराष्ट्र राज्य शैक्षणिक स संशोधन व प्रशिक्षण परिषदेमार्फत आपल्या सर्व राज्यातील शिक्षकांसाठी, अधिकाऱ्यांसाठी आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मध्यंतरी राज्यस्तरीय व्हिडिओ निर्मिती स्पर्धासुद्धा आयोजित करण्यात आली होती, ती पण एका विषयाशी संबंधित होती. पण या वेळी यावर्षी सन दोन हजार पंचवीस सव्वीसपासून मात्र जवळजवळ बेचाळीस प्रकारच्या स्पर्धा या या शिक्षक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या आहेत आणि ज्याचे स्तरसुद्धा तालुक्यापासून राज्यस्तरापर्यंत त्याची व्याप्ती वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अधिकारी तालुका स्तरावरून जे प्रावीण्य मिळवत जातील, जिल्हा स्तरावर प्रावीण्य मिळवतील, त्यांना राज्यापर्यंत चमकण्याची संधी या स्पर्धांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि त्या स्पर्धांचं आयोजन करण्याबाबतीत ही मार्गदर्शिका पुस्तिका प्रदर्शित करण्यात आलेली आहे. ही तुम्हाला या संस्थेच्या वेबसाईटवर M double A dot A C dot in या वेबसाईटवर सुद्धा उपलब्ध आहे आणि याची मी डाउनलोड लिंकसुद्धा तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, शिवाय माझ्या व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा मी ही पाठवत आहे. तर मित्रांनो, या पुस्तिकेच्या माध्यमातून आधी आपण समजून घेऊया या स्पर्धा नेमका काय आहेत, किती आहेत आणि कोणत्या प्रकारच्या आहेत हे आपण थोडक्यात घेऊया, कारण या ही पुस्तिका जवळजवळ दोनशे अठ्ठावीस पानांची आहे, एवढं काय सगळं आपण वाचू शकत नाही. यातल्या थोडक्यात महत्त्वाच्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत आणि त्या बाबतीत तुम्हाला माहिती मिळाली की तुम्ही या स्पर्धेमध्ये सहभागीसुद्धा होऊ शकाल. तर मित्रांनो, प्रस्तावनेमधला काही भाग तुम्हाला मी वाचून दाखवतो, सगळा नाही. शिक्षणातील गुणवत्ता संवर्धनासाठी आणि शिक्षकांच्या सातत्यपूर्ण व्यावसायिक विकासासाठी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण संस्था महाराष्ट्र यांच्या वतीने राज्यातील सर्व शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी पर्यवेक्षी यंत्रणेतील सर्व अधिकारी म्हणजे विस्तार अधिकारी असतील, केंद्रप्रमुख असतील, गट शिक्षण अधिकारी असतील, हे सगळ्यांसाठी उपक्रम सुरू करण्यात येत आहे. आणि ही स्पर्धा नसून शिक्षण क्षेत्रातील सर्वांसाठी एक संधी आहे. यातून त्यांना आपले कौशल्य, नवी नवकल्पना विकसित व प्रदर्शित करता येतील, यासाठी या स्पर्धांचं आयोजन करण्यात आले हे तुमच्या लक्षात आलं. शिक्षक हे केवळ शिक्षण हे केवळ पाठ्यपुस्तकांसाठी मर्या पुरते मर्यादित न राहता विद्यार्थ्यांमध्ये समस्या निराकरण, चिकित्सक वृत्ती, विचार सृजनशीलता यांची वाढ करण्यासाठी आणि बदलांशी जुळवून घेण्यासाठी सुद्धा या स्पर्धा, शिक्षकांच्या स्पर्धा विद्यार्थ्यांमध्ये हे गुण विकसित करण्यासाठी उपयोगी होतील असा त्यांचा कयास आहे, अंदाज आहे किंवा हे होऊ शकतं. म्हणजे आपल्याला ज्या गोष्टी या स्पर्धातून शिकायला मिळणार आहेत त्याचा वापर आपण निश्चितच शिक्षण विद्यार्थी यांच्या विकासासाठी करू शकतो, अशी संधी आपल्याला निर्माण करून देण्यात आली. यासाठी आपले जे संचालक आहेत सन्माननीय राहुल रेखावार साहेब यांनी आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत या प्रस्तावनेमधून. तर या स्पर्धा या स्पर्धांमध्ये एकूण किती स्पर्धांचा समावेश करण्यात आलेला हे आपण बघूया. बघू शकता तुम्ही, स्वरचित काव्य सादरीकरण स्पर्धा, येथून या स्पर्धा सुरू झालेल्या आहेत. आणि जर तुम्ही हे सगळ्यात शेवटी आलात तर सदतीसावी स्पर्धा आहे ऑलिम्पियाड, आणि ऑलिम्पियाडमध्ये परत सहा स्पर्धा आहेत वेगवेगळ्या, गणित, मराठी, बुद्धिमत्ता वगैरे. इतक्या स्पर्धा म्हणजे एकूण जर या सगळ्या स्पर्धांची आपण बेरीज केली तर एकूण बेचाळीस स्पर्धांचं आयोजन शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, काही जिल्ह्यामध्ये शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या स्पर्धा जिल्हा परिषद स्तरावर पार पडल्या जातात आणि त्यासुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने पार पडता, पण त्यामध्ये मर्यादा आहेत, काही ठराविकच तुम्ही स्पर्धा त्यामध्ये घेता. मग क्रीडा स्पर्धा असतील, गायन स्पर्धा असतील, एवढ्यापुरतंच ते मर्यादित आहे. पण इथं मात्र जवळजवळ बेचाळीस म्हणजे अशी एकही स्पर्धा नाही जी एखाद्याच्या अंगी असलेल्या गुणांना वाव द्यायला कारणीभूत ठरेल. तर आपल्याकडे असणाऱ्या प्रत्येक गुणावर एक स्पर्धा या ठिकाणी आहे म्हटलं तर हरकत नाही. क्रीडा स्पर्धा आहे, तुम्ही बघाल तर विविध क्लब सादरीकरण स्पर्धा म्हणजे एखाद्या शाळेमध्ये जर अतिशय चांगल्या पद्धतीने क्लब स्थापन केले असतील <clears throat> तर त्याचं सादरीकरण करून तुम्ही राज्यापर्यंत पोहोचू शकता. एम एस वर्ड, एक्सेल म्हणजे कम्प्युटरमध्ये जे शिक्षक काही चांगलं काम करतायत त्यांच्यासाठी एम एस वर्ड आणि एक्सेलची सुद्धा स्पर्धा घेण्यात येणार आहे. फोटोग्राफी स्पर्धा आहे, पुस्तक प्रशिक्षण स्पर्धा आहे, परि सॉरी परीक्षण स्पर्धा आहे, पॉवर पॉईंटची सुद्धा म्हणजे कम्प्युटरचाच एक दुसरा भाग आहे पॉवर पॉईंट त्याची आहे, लोकनृत्य रांगोळी आहे, मानसिक क्षमता माहिती विश्लेषण स्पर्धा आहे, काव्य स्पर्धा जर आपण पहिला वाचलंच त्यानंतर गणिताचा विज्ञान गणिताचा जादूगार हे विज्ञान आणि गणिताच्या शिक्षकांसाठी आहे. आशयज्ञान स्पर्धा आहे. पोस्टर्स बनवण्याची स्पर्धा आहे, यामध्ये ज्यांना गती आहे ते घेऊ शकतात. वक्तृत्व स्पर्धा आहे. प्रवास वर्णन लेखन, जे काही लेखन करत असतील, जे प्रवास करताना त्यांना लेखनाचं काहींना सवय असते एखाद्या ठिकाणचं वर्णन लिहिण्याची, तर त्याचीसुद्धा स्पर्धा आहे. संगीत वाद्य वादन स्पर्धा आहे, ज्या शिक्षकांना वादन क्षेत्रामध्ये चांगला आहे, एखादा चांगला गिटार वाजवतो, एखादा चांगला बासरी वाजवतो, तर त्याला राज्यापर्यंत त्याची कला घेऊन जाता येणार आहे. सुलेखन स्पर्धा आहे. सध्या अनेक आमचे शिक्षक मित्र कॅलिग्राफीमध्ये चांगल्या पद्धतीचं काम करत आहेत बघा, तर या शिक्षकांची ही सुलेखन स्पर्धासुद्धा यामध्ये एक विभाग आहे. कथालेखन, काही जर कथा लिहित असतील तर त्यांची स्पर्धा आहे. शोध निबंध स्पर्धा आहे. कोड्यांची स्पर्धा आहे, सुडोकू शब्दकोडे, समजपूर्वक वाचन स्पर्धा जी विद्यार्थ्यांसाठी घेतो आपण समजपूर्वक वाचन, ती स्पर्धा आपल्या शिक्षकांसाठी अधिकाऱ्यांसाठी सुद्धा आहे, फक्त त्या स्तर मोठा असेल. ॲनिमेशन जे सध्या गाजतंय कम्प्युटर क्षेत्रामध्ये, ॲनिमेटेड पिक्चर वगैरे येतात, स्टोरीज येतात, तर त्यामध्ये जर तुम्ही काम करत असाल तर ॲनिमेशन सादरीकरणची सुद्धा स्पर्धा आहे, कथाकथन स्पर्धा आहेत, वादविवाद स्पर्धा आहेत, शैक्षणिक साहित्य निर्मिती स्पर्धा ज्या की आपण तालुका जिल्ह्यावर घेतो त्या राज्यापर्यंत आपण ती घेऊन जाऊ शकतो. त्यानंतर नाट्य, नाटक, भूमिका, अभिनय, मुखाभिनय याचीसुद्धा स्पर्धा. हॅकेथॉन जी या वर्षीपासून नवीन स्पर्धा झाली विज्ञानची, त्याचीसुद्धा एक ही स्पर्धा याच माध्यमातून जाणार आहे पुढंपर्यंत. परकीय भाषा स्पर्धा आहे, जर तुम्ही काही इतर भाषा शिकत असाल तर त्याची ही स्पर्धा आहे. बोर्ड परीक्षा, बोर्ड स्पर्धा परीक्षा आहे. त्यानंतर बालमानसशास्त्रावर तुम्ही जर चांगल्या पद्धतीने एखादी केस स्टडी केली असेल एखाद्या विद्यार्थ्याची, तर त्याचीही स्पर्धात्मक तुम्ही सादरीकरण करून त्याची स्पर्धा तुम्ही घेऊ शकता. व्यवसाय मार्गदर्शन समुपदेशन स्पर्धा आहेत. योगासन स्पर्धा आहे, जर एखादे शिक्षक योगासनामध्ये चांगले असतील तर त्यांची स्पर्धेत भाग घेऊ शकता. शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा जी वेगळी झाली होती तिचा समावेश यामध्ये केलेला आहे. डॉक्युमेंटरी स्पर्धा, जर तुम्ही एखाद्या ठिकाणी डॉक्युमेंट चांगले लिहित असाल एखादं तर त्याची स्पर्धा आहे. आत्मचरित्र स्पर्धा आहे, सुगम गायन स्पर्धा आहे, व्यक्ती अभ्यास स्पर्धा आहे. एखाद्या व्यक्तीची तुम्ही स्के केस स्टडी केली असेल, एखादा थोर व्यक्ती असेल, सामाजिक काम करणारा व्यक्ती असेल, काही कोणी खेळाडू असेल तर त्याची स्पर्धा आहे. आणि ऑलिम्पियाड जो आहे त्याच्यामध्ये मराठी, गणित, इंग्रजी, विज्ञान, सामाजिक शास्त्र, बुद्धिमत्ता याच्यासुद्धा स्पर्धा होणार आहेत. अशा जवळजवळ एकूण बेचाळीस स्पर्धा आपल्यासाठी घेतलेल्या आहेत. आता या स्पर्धेची मार्गदर्शक सूचना आणि उद्दिष्ट आहेत याबाबतही आपण अगदी थोडक्यात माहिती घेऊया. व्हिडिओ आपल्याला फार मोठा करायचा नाही, हे तुम्ही सगळं वाचून समजायचं आहे. पुढं याच्या नोंदणी कसे करायच्या, स्प सभा कसा घ्यायचा याबाबत आपण शेवटी बोलणार आहोत. तर उद्दिष्ट घेण्याआधी आपल्याला स्तर बघा, हे तीन स्तर आहेत, तालुका, जिल्हा आणि राज्य या ठिकाणी आयोजन आहे. आणि उद्दिष्ट तुम्हाला माहितीच आहे, हे कौशल्य वृद्धिगत करणे, समन्वय, सहकार्य, डिजिटल भावनिक सादरीकरणाला चालना देणे. थोडक्यात आव्हाने स्वीकारण्यास मदत करणे आणि रोजच्या शैक्षणिक व प्रशासकीय कामकाजाच्या तणावातून अधिकारी व कर्मचारी यांना काही काळ दिलासा देणे. हे पाचवं उद्दिष्ट अतिशय सुंदर आणि आपल्याला जे एक ताण आलेला आहे कामाचा त्या सगळ्यातून सुद्धा आपण या स्पर्धेत भाग घेतल्यामुळं काहीसा आपल्याला दिलासा मिळणार आहे. आता स्पर्धेचं स्तर स्वरूप समजलं, स्तर बघा काय. पहिला स्तर आहे तालुका स्तर, म्हणजे या सगळ्या स्पर्धा आधी सगळ्या प्रकारच्या स्पर्धेत भाग घेतलेल्या शिक्षकांच्या अधिकाऱ्यांच्या स्पर्धा या पहिल्या तालुक्यावर होतील आणि तालुक्यात प्रत्येक स्पर्धातले प्रथम विजेते जे असतील तिन्ही विभागातनं, म्हणजे शिक्षकांमधले प्रथम विजेते, शिक्षकेतरमधले आणि अधिकाऱ्यामधले, हे प्रथम विजेते कुठं जातील, जिल्हास्तर स्पर्धेसाठी पात्र ठरतील. आणि तिथेसुद्धा या स्पर्धा जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था ज्याला डाएट म्हणतो त्यांच्यामार्फत आयोजित केल्या जातील आणि तिथून विजेते जे आहेत ते राज्यस्तराच्या स्पर्धेसाठी पात्र होतील आणि राज्यस्तराच्या स्पर्धासुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी होतील. आता राज्यस्तराच्या स्पर्धेसाठी मी सांगतो की राज्यस्तराच्या स्पर्धा ह्या प्रत्येक स्पर्धा ही वेगळ्या जिल्ह्याकडे देण्यात आलेली, राज्याची त्या त्या जिल्ह्याची स्पर्धा ही प्रत्येक जिल्ह्यात ह्या सगळ्या स्पर्धा होणारच आहेत, जिल्हास्तरीय स्पर्धा. पण राज्याला ज्यांची निवड होईल त्यांना वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धेसाठी जावं लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा हायलाइटेड करून घ्या हा मुद्दा की एका शिक्षकाला फक्त आणि फक्त एकाच स्पर्धेत कोणत्या तरी भाग घेता येणार आहे. नाहीतर मी क्रीडा स्पर्धेत पण आहे, इकडं वक्तृत्वमध्ये पण आहे, असं चालणार नाही. एकच तुमचा जो बेस्ट ऑफ the best तुमच्याकडे आहे ती स्पर्धा निवडा आणि त्यातच तुम्ही सहभागी व्हायचं आहे. पात्रता काय बघा, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी कोण कोण आहेत बघा, लिपिक, ग्रंथपाल, शिपाई, प्रयोगशाळा सहाय्यक आणि इतर हे भाग घेऊ शकतात. शिक्षकांपैकी कोण, सर्व शासकीय अनुदानित अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षक, प्राथमिक असो, माध्यमिक असो, उद्यमादी हे स होऊ शकतात. कर्म अधिकारी कर्मचाऱ्यांपैकी प्राचार्य, आधी आधी व्याख्याता, आधी व्याख्याता, इतर सर्व कर्मचारी बघा, शिक्षण अधिकारी, उपशिक्षणाधिकारी, गटशिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख हे सुद्धा बी आर सीचे वगैरे सगळे यामध्ये सहभागी होऊ शकतात. आता नोंदणी प्रक्रिया, त्यासाठी लिंक दिलेली असणार आहे आणि अंतिम तारीखसुद्धा आपल्याला मिळणार आहे. आता ह्या कधी होणार आहेत बघा, तालुक्याच्या स्पर्धा ह्या ऑक्टोबरमध्ये त्या त्या गटशिक्षणाधिकाऱ्यांनी पूर्ण करायच्या आहेत. त्यानंतर जिल्ह्याच्या स्पर्धा ह्या नोव्हेंबरमध्ये पार पडणार आहेत आणि राज्याच्या स्पर्धा ह्या डिसेंबर महिन्यामध्ये पार पडणार आहेत. असे हे तीन महिने आहेत. आता ऑक्टोबर तर संपत आला आहे, पण कदाचित एका दुसरा वा दिवस वाढ मिळून आपल्या आता तालुक्याच्या स्पर्धा या पार पडल्या जातील. आता या मार्गदर्शक सूचना आहेत, यामध्ये आपल्याला फार जायला नको. तिथं काय काय करायचं आहे ते ते आयोजन करताना ते गट शिक्षणाधिकारी वगैरे याची काळजी घेतील. प्रत्येक स्तरावरील विजेत्यांना प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह, रोख रक्कम स्वरूपात दिले जाईल. लक्षात घ्या, तालुका स्तरावर विजय होणाऱ्यांना सुद्धा विजय प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह आणि रोख रक्कम मिळणार आहे. जिल्हा स्तरावर पण मिळणार आहे आणि राज्यस्तरावर पण मिळणार आहे. आणि सगळ्या निधी वगैरे आहे तो सगळा संशोधन मंडळाकडून दिला जाणार आहे. तक्रारी वगैरे व्यवस्थित सगळे हाताळायचे आहेत. नियोजन व अंमलबजावणी या सगळ्या गोष्टी तालुका स्तरावर गटशिक्षणाधिकारी त्याचे मुख्य आहेत. जिल्हा स्तरावर शिक्षणाधिकारी आणि राज्यावर शिक्षण संचालक. कमीत कमी पंधरा दिवस स्पर्धेचे वेळापत्रक कळवावे, सर्व शा सूचना याव्या. आता स्पर्धेच्या आयोजनात पारदर्शकता ठेवावी, निवड झालेल्या स्पर्धकांची यादी प्रसिद्ध करावी, म्हणजे ती झाकून ठेवायची नाही, ज्या त्यावेळी ती प्रसिद्ध करावी. दिव्यांग कर्मचाऱ्यांना योग्य सुविधा द्याव्यात, <clears throat> हे सगळं आहे. या स्पर्धा बघा शिक्षक, अधिकारी, कर्मचारी यांच्यासाठीच राहतील, इतर कोणी त्यामध्ये सहभागी होऊ शकणार नाहीत. <clears throat> अधिकाऱ्यांची स्पर्धा फक्त जिल्ह्यावर, तालुक्यावर अधिकाऱ्यांची स्पर्धा असणार नाही, ते त्यांचा एकच स्तर आहे, डायरेक्ट जिल्हा स्तर आणि राज्यस्तर. स्पर्धेत सहभागी अधिकारी कर्मचारी यांची निवड परीक्षण आयोजन समितीवर करता येणार नाही. म्हणजे जे स्पर्धेत सहभाग आहेत ते निवड समितीवर किंवा म्हणजे परीक्षक म्हणून असणार नाही, त्याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर राज्य, जिल्हा, तालुका समितीने अंतिम केलेले निकष नाही लागू राहतील. ठीक आहे. आता ही प्रत्येक स्पर्धेची इथं आता माहिती देणार देण्यात आली, कशा असावे, काय असावे वगैरे. पहिलं बघा स्वरचित काव्य सादरीकरण स्पर्धा ही पहिली आहे. याच्यामध्ये मग कसं काव्य असावं, किती ओळींचं असावं, काय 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 ते सगळं आहे. आता हे प्रत्येक स्पर्धेची माहिती आहे, इथून पुढं ती आपण वाचणार नाही आहोत. फक्त आता इथं मी सांगतो तुम्हाला, केंद्रावर ही स्पर्धा होणारच आहे शिक्षकांसाठी आणि केंद्रातला जो प्रथम क्रमांक आहे, समजा बेचाळीस स्पर्धा तुम्ही केंद्रात घेतलात तर बेचाळीस लोक तुमच्या तालुक्यावर जातील, किंवा समजा बेचाळीसपैकी एक वीसच स्पर्धेमध्ये लोक लोक सहभाग आहेत तर वीसच्या वीस लोक एक नंबरचे लोक, प्रथम क्रमांकाचे लोक तालुक्यावर जातील. म्हणजे केंद्राचे जरी यात उल्लेख नसला परिपत्रकात तर केंद्रावर आणि बीटावर या स्पर्धा होणारच आहेत आणि केंद्र आणि बीटामधले प्रथम क्रमांक हे तालुक्याला जाणार आहेत आणि तालुक्यापासून मग स्पर्धा सुरू होतील. तालुक्यातील प्रथम क्रमांक जिल्ह्याला जातील, जिल्ह्यातील प्रथम क्रमांक राज्यावर जातील. तर या पद्धतीने अशी ही स्पर्धा आहे. तुम्हाला ज्या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे ती आधी फिक्स करा आणि या मार्गदर्शिकेमध्ये जाऊन त्याच्या बाबतीत अधिक जादा काय सांगितलं आहे, सूचना कशा पद्धतीने करायची, सादरीकरण काय असेल, त्याच्यामध्ये कोणते नियम आहेत वगैरे या सगळ्या गोष्टी, मग तुमची जी स्पर्धा असेल ती ही अशा पद्धतीने प्रत्येक स्पर्धेची माहिती आहे, नियम दिलेले आहेत, ते सगळे आधी वाचा आणि मग त्यामध्ये तुम्ही सहभागी व्हा. केंद्रावरून तालुक्यात, तालुक्यातून जिल्ह्यात, जिल्ह्यातून राज्यात. ठीक आहे. आता ही प्रत्येक स्पर्धेची वेळ वगैरे दिलेली आहे सगळं तुम्हाला. ठीक आहे. आता हे मी क्लोज करतो. आता दुसरी एक पी डी एफ आपण ओपन करणार आहोत. आता दुसरी पी डी एफ काय आहे बघा, ही शिक्षक अधिकारी लिंक. आता ही लिंक काय आहे बघा, मगाशी मी म्हटल्याप्रमाणे आता इथं बघा आयोजक, थोडंसं हायलायटर घेतो. आयोजक जिल्ह्यांनी प्रत्येक केंद्रातील एका शिक्षकाचा एकाच स्पर्धेत सहभाग असल्याची खात्री करावी. तथापि एखादा शिक्षक एकापेक्षा जास्त स्पर्धामध्ये सहभागी होऊ इच्छित असेल तर संबंधित केंद्रातील सर्व शिक्षक एखाद्या तरी स्पर्धेत सहभागी झाले असतील तरच त्याला परवानगी द्यावी. आलं लक्षात? हे महत्त्वाचं आहे. म्हणजे समजा एखादा शिक्षक बाजूला राहतोय, एक एखादा शिक्षक दोन स्पर्धे दोन किंवा तीन स्पर्धेमध्ये सहभाग घेतल्यामुळं दुसऱ्या एखाद्या शिक्षकावर अन्याय होत असेल तर त्याला कंपल्सरी एकाच स्पर्धेत सहभागी व्हावं लागेल. समजा एखाद्या काही स्पर्धेमध्ये कोणाही सहभागी घेतला नाही आणि एखादा शिक्षक म्हणत असेल की त्या स्पर्धेमध्ये कोणी नाही तर तिथेही मी भाग घेतो, तर त्याला तशी संधी आपल्याला देता येईल. पण प्रत्येक शिक्षक एखाद्या तरी स्पर्धेत असेल आणि एखादी स्पर्धा उरत असेल तरच एखाद्या शिक्षकाला एका दुसऱ्या जादा स्पर् स्पर्धेमध्ये सहभाग देता येईल. आता हे सगळं बघा, तुम्हाला मी मगाशी म्हटलेलं आहे की ज्या राज्याच्या स्पर्धा आहेत त्या राज्याच्या स्पर्धाची जबाबदारी ही प्रत्येक जिल्ह्यावर दिलेली आहे. आता क्रीडा स्पर्धा ही स्पर्धा राज्यस्तरीय स्पर्धा पार पाडण्याची जबाबदारी कोल्हापूर जिल्ह्याला दिलेली आहे आणि तिथले अधिकारी आहेत वैशाली पाटील, त्यांचा नंबरसुद्धा दिलेला आहे. आणि जे राज्यस्तरीय ह्याच्यामध्ये जातील जिल्ह्यातून क्रीडा स्पर्धेमध्ये त्यांनी या लिंकद्वारे आपली माहिती भरायची. शैक्षणिक साहित्य निर्मितीसाठी ठाणे जिल्ह्याकडे जबाबदारी आहे. चंद्र हॅकथॉनसाठी चंद्रपूरसाठी. आता हे मी सगळं वाचणार नाही, फक्त एक दोन वाचले महत्त्वाचे. अशीच प्रत्येक स्पर्धेची जबाबदारी एका जिल्ह्यावर देण्यात आहे. कुठली? राज्यस्तरीय बरं का. जिल्हास्तरीय स्पर्धा त्या त्या जिल्ह्यात होणारच आहेत, सगळ्या स्पर्धा त्या जिल्ह्यात होतील जिल्हास्तरीयच्या, जे तालुक्यावरून येतील त्यांचे. पण राज्याची स्पर्धा मात्र एका जिल्ह्याकडे देण्यात आली. म्हणजे जे सगळे जे क्रीडा स्पर्धेमध्ये जे सहभागी झालेले आहेत प्रत्येक जिल्ह्यातून ते सगळे कोल्हापूरला येणार आहेत राज्यासाठी. आलं लक्षात. त्यानंतर व्यक्ती अभ्यास स्पर्धेसाठी नागपूरला जावं लागणार आहे. एम एस वर्ड एक्सेलसाठी बीड जिल्हा घेतलेला आहे. असं ते सगळं ठरलेलं आहे कुठल्या ठिकाणी काय जायचं. सांगलीसाठी बघा संगीत वाद्य वादन स्पर्धा ही सांगली जिल्ह्याकडे देण्यात आलेली आहे. जाधव आर एस हे त्याचे नोडल अधिकारी. तर ठीक आहे मित्रांनो, या पद्धतीने हे स्पर्धा आहेत ज्या आपल्याला मोठं व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे तुमच्या अंगातील कला दाखवण्यासाठी आणि थोडंसं या ताणतणावातून तुम्हाला काहीसा दिलासासुद्धा मिळेल. तर ह्या स्पर्धेची माहिती घ्या. ही आपली एक स्पर्धा आधी निश्चित करा, त्याचा चांगला अभ्यास करा, काय काय त्याची नियमावली आहे तिचा अभ्यास करा, त्यासाठी ती मार्गदर्शक पुस्तिका महत्त्वाची आहे. तुमच्याकडे नसेल तर मला वैयक्तिक मेसेज करा, तुम्हाला देईन मी. माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये टाकत आहे. माहिती कशी वाटली याबाबत काही शंका असेल तर परत कमेंटमध्ये टाका. तुमच्यापैकी अजूनही कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.